आतापर्यंतची सर्वात मोठी आणि कर्जमाफी संदर्भातील एक मोठी अपडेट. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्य शासनाकडून शेतकरी कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, परंतु कर्जमाफी संदर्भात अजून देखील कोणताही ठाम निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी नेमकी कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस यांनी सरकार निवडून आल्यानंतर सरसकट कर्जमाफी करू, सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. या काळामध्ये शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. मागेल त्याला कृषी पंप आणि सोलार ही योजना देखील राबवण्यात आली. या सर्व योजनांमुळे राज्य शासनाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आपले सर्व मत महायुती सरकारला दिले, त्यामुळे महायुती सरकार पूर्ण बहुमताने निवडून आले. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये फडणवीसांचे सरकार असताना एकदा कर्जमाफी करण्यात आली होती. यामध्ये काही शेतकऱ्यांचे कर्ज देखील माफ करण्यात आले होते आणि काही शेतकऱ्यांचे कर्जमाफी झाली नव्हती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सरकार स्थापन झाले होते. त्यावेळी देखील अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती, परंतु दोन हजार एकोणीस नंतर अजून देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली नाही. त्यामुळे सरसकट कर्जमाफी कोणत्या तारखेला करण्यात येईल हे जाणून घेण्या अगोदर कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचे थकीत कर्ज आहे अशा शेतकऱ्यांना जर कर्ज माफ होऊन नव्याने कर्ज घ्यायचे असेल तर अशा शेतकऱ्यांना नव्याने दोन लाख रुपये कर्ज घेता येणार आहे. यापूर्वी एक लाख साठ हजार रुपयांचे कर्ज बँकेकडून दिले जात होते, परंतु या कर्जात वाढ करून त्याची मर्यादा दोन लाखांपर्यंत आर बी आय बँकेकडून करण्यात आली आहे. या कर्जावर शेतकऱ्यांना बँकेला व्याज देखील देण्याची गरज नाही. याबरोबरच दुसरी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपण बँकेकडून घेतलेले जे कर्ज आहे ते कर्ज माफ होण्यासाठी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज शेतकऱ्यांनी रिन्यू करायचं आहे, म्हणजेच थकबाकीचे पैसे अजिबात बँकेमध्ये भरायचे नाहीत, कारण राज्य शासनाकडून शंभर टक्के सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणतीही ठाम भूमिका घेण्यात आली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी शासनाकडून केली जाईल, परंतु यासाठी शेतकऱ्यांना थोडं थांबावं लागणार आहे असं वरिष्ठ नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. राज्य शासनाकडून येत्या काळामध्ये कर्जमाफी केली जाईल का, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल का, हा प्रश्न जशास तसा यावेळी देखील लटकलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल की नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.